श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयातील अस्वच्छतेमुळे रुग्णांची आणि नातेवाईकांची अत्यंत गैरसोय होत असल्याबाबतचं निवेदन दादा ग्रुप फाउंडेशनच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलं.
श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयात सोलापूर जिल्ह्यासह कर्नाटक राज्यातून अनेक रुग्ण उपचारासाठी येत असतात, परंतु रुग्णालयातील स्नानगृह, शौचालय यांच्या अस्वच्छतेमुळं भयंकर गलिच्छ वास येतो. त्यामुळं रुग्णांची आणि नातेवाईकांची अत्यंत गैरसोय होत आहे. तसंच रुग्णालयाच्या भिंतीवर पान, तंबाखू, मावा खाऊन थुंकल्यानं तेथील वासामुळं सुद्धा रुग्णांच्या नातेवाईकांना थांबणं खूप जिकिरीचं होत असतं. तरी रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांची होणारी गैरसोय दूर करावी अशी विनंती दादा ग्रुप फाउंडेशनच्या प्रमुख रुक्मिणी जाधव यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे करण्यात आली. याप्रसंगी समर्थ गायकवाड, परशुराम गुरुगट्टी, सूरज कोकणे, सोनू वाघमारे, पियुष जाधव, विनायक सावंत, अनिकेत जाधव, राकेश दुलंगे, प्रणय गायकवाड, कार्तिक बारसकर, जहेद शेख, प्रेम जंजाळकर यांची उपस्थिती होती.
जय महाराष्ट्र. आज दादा ग्रुप फाउंडेशनच्या माध्यमातून जिल्हाधिकारी साहेबांना, मॅडमला यांना निवेदन देण्यात आला. विषय सिव्हिल हॉस्पिटलमधलं दुर्गंध. सिव्हिल हॉस्पिटल आपला इतका दुर्गंध आहे, कर्नाटक किंवा अनेक राज्यातून किंवा सोलापूर जिल्ह्यातून ज्यांची परिस्थिती नाही आहे ह्या लोकांनी तिथे येऊन उपचार घेतात. पण आता सिव्हिल हॉस्पिटलची एवढी खराब वस्तुस्थिती आहे की तिथं सिव्हिलमध्ये जायचं म्हणजे तरी पण लोकांना किळस येत आहे. कारण की किळस येण्याचं कारण तिथं असणारं दुर्गंध. सिव्हिलमध्ये पाय पण ठेवलं ना तर इतका घाण वास येतो की त्या वासामुळेच त्या अर्ध्याच्या वर पेशंट अजून थोडं पेशंट होत असतात किंवा आजारी पडत असतील. तर आज आम्ही या विषयावर कलेक्टर साहेबांना पत्र देऊन या विषयावर किंवा तिथल्या स्टाफला किंवा तिथल्या स्वच्छतेविषयीवर कलेक्टर साहेबांना सोयस्तर बोलून, म्हणजे मॅडम यांना सोयस्तर बोलून या विषयावर आम्ही सांगितलं. अजून ह्या विषयस किंवा ते स्वच्छताबाबत किंवा ते स्वच्छ करण्याबाबत आम्ही निवेदन दिलं दादा ग्रुप फाउंडेशनच्या माध्यमातून. तिथं होणाऱ्या गरिबांचा हाल हे हाल न करता सिव्हिल हॉस्पिटल स्वच्छ केलं पाहिजे. आमच्यासारख्या युवकांना जर ते गंदगी दिसत असेल तर तिथल्या कर्मचाऱ्यांना, तिथल्या डीनला का दिसत नाही आहे? ACमध्ये न बसता ACच्या बाहेर येऊन तिथलं स्वच्छता बघलं म्हणजे गरिबांचा हाल काय होत आहे, स्वच्छता त्यांनी बघितलं पाहिजे. आज आम्ही पत्रव्यवहाराद्वारे बोललो आहे. नेक्स्ट टाईम आम्ही आमच्या पद्धतीने बोलू, दादा ग्रुप फाउंडेशनच्या माध्यमातून बोलू, रुक्मिणीताई जाधव यांच्या आदेशावर करू काम.